नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
इंदापूर पोलिसांची निवडणूक काळातील धडक कारवाई. गोपनीय माहितीच्या आधारे कळाशी येथील स्वप्नील भोई वय वर्ष 22 याला अटक करून त्याच्याकडून मॅगझिनसह एक गावठी पिस्तूल व दोन जिवंत काडतूस असा एकूण 55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल इंदापूर पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी त्याचा साथीदार रणजित शिंदे याचाही समावेश असून आणखी आरोपी वाढण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक विलास नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Ajit Biradar व गुन्हे शोध पथकानं केली आहे.
काल 17/11/2025 रोजी आमच्या DB टीमचे जे अंमलदार आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम आहे स्वप्नील फकीर भोई, हा त्याच्याकडे अग्निशस्त्र पिस्टल हे बाळगून आहे. या खात्रीशीर माहितीवरून आपली टीम त्या ठिकाणी रवाना झाली. त्यांनी स्वप्नील भोई जो आहे त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून ते अग्निशस्त्र पिस्टल जे आहे ते आणि 2 जिवंत राऊंड असा मुद्देमाल त्याच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. त्यावरून सदर पोलीस स्टेशनमध्ये, इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 847/25 अग्निशस्त्र अधिनियम 325 अन्वये दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपीला ताब्यात घेऊन माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये आणखी त्याचा नातेवाईक रणजित नवनाथ शिंदे याचाही सहभाग असल्याचं तपासात निष्पन्न झालेला आहे. त्यालाही आम्ही आरोपी केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. जसं की सदर पिस्टल त्याने कुठून आणलं, हा कोणाला विक्री करणार होता, याबद्दलची सविस्तर आम्ही तपास करणार आहे आणि सविस्तर तपासाअंती आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करणार आहे. सध्या इंदापूरमध्ये इलेक्शनचा माहोल आहे, त्यामुळे अशाच पद्धतीच्या कारवाई आम्ही सतत सातत्याने करत राहणार आहे, जेणेकरून आगामी येणारे इलेक्शन तसंच आता सध्या चालू असलेलं नगरपालिका इलेक्शनची आचारसंहिता यामध्ये कोणतंही विघ्न येणार नाही, या दृष्टीने आमचं इंदापूर पोलीस डिपार्टमेंट प्रयत्नशील राहील.